मी प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार, डॉक्टर दत्ताभाऊ पाथ्रीकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री डॉक्टर कांचन शांतीलालजी देसरडा महाविद्यालय. आमच्या महाविद्यालयामध्ये पॅरामेडिकलचे वेगवेगळे कोर्सेस आहेत. दहावी, बारावी आणि बी एस सी या तिन्ही वर्गातील पासआउट विद्यार्थ्यांसाठी D M L T, optometry, physiotherapy, radiology, X-ray, E C G, C T scan, O T technician अशा वेगवेगळ्या पद्धतीचे तेवीस कोर्सेस आहेत. याला महाराष्ट्र शासनाची आणि केंद्र शासनाची मंजुरी आहे. एम एस बी व्ही आणि एम एस बी टी ई या महाराष्ट्र शासनाचा तंत्र शिक्षण देणाऱ्या आघाडीवरच्या ज्या संस्था आहेत त्यांची मान्यता आहे. पॅरामेडिकल काउन्सिलची मान्यता असलेले कोर्सेस आमच्याकडे आहेत. हे कोर्सेस केल्यानंतर शासकीय नोकरी, स्वतःचा व्यवसाय आणि वेगवेगळ्या खाजगी आस्थापना आहेत, खाजगी दवाखाने आहेत, लॅब आहेत, ब्लड बँक आहेत, ब्लड कलेक्शन सेंटर्स आहेत, रेडिओलॉजी सेंटर्स आहेत, याच्यामध्ये हे सर्व विद्यार्थी नोकरी करू शकतात. आज बेकारीच्या या जमान्यामध्ये चांगले टेक्निकल कोर्सेस, आरोग्यविषयक कोर्सेस हे जर केले तर विद्यार्थ्यांचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की सध्या हे सर्व ऍडमिशन चालू आहेत. जे दहावी पास आहेत, बारावी सायन्स पास आहेत किंवा बारावी आर्ट कॉमर्स पास आहेत आणि खास करून बी एस सी आणि बी एस सी फिजिक्स अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बी एस सी रेड रेडिओलॉजी आणि P G radiology, P G D M L T हे कोर्सेस आमच्या महाविद्यालयामध्ये आहेत. विद्यार्थ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी या कोर्सेसमध्ये प्रवेश घ्यावा. आमचा पत्ता आहे मातोश्री डॉक्टर कांचन शांतीलालजी देसरडा महाविद्यालय, बीबी का मकबऱ्याच्या पाठीमागे, सतपाल नगर, हनुमान टेकडीजवळ, गव्हर्नमेंट सायन्स इन्स्टिट्यूटच्या समोर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्या नियुक्तीबद्दल आपण आज महाविद्यालयाच्या वतीने सरांचा सत्कार करणार आहे. तर सरांचा सत्कार करण्यासाठी मी गिरीश, दिनेश, सबा, रवीला आणि लता यांना आमंत्रित करते.